नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं. हे पहा, आता मी निघलेलो आहे शेळ्याच्या पिल्ल्यांचा चारा आणण्यासाठी. ही आमची आहे डाळिंबाची बाग बरं का. आता त्याला छाटणार येणार आहे छाटायला. आणि हा आहे माझ्या शेळ्याच्या पिल्ल्यांचा मेथी घास. शेळ्यांसाठी हा मेथी घास टाकलेला आहे. हा मेथी घास आहे. ह्या शेवऱ्या आहेत पहा शेळ्याच्या पिल्ल्यांसाठी. इथून मी शेवऱ्या काढून नेतो शेवरी. तर आता जायचंय थेट जंगलामध्ये. जंगलामधून शेळ्याच्या पिल्ल्यांना सुबाभळीचा पाला, टणटणीचा पाला, टाकळीचा पाला, भरपूर पाला आहेत. असे प्रकारचे पाले आणायचे आहे. आणि ही माझी गाडी, ह्या गाडीवरती मी शेळ्याच्या पिल्ल्यांना चारा घेऊन येत आहे. तर पहा, आता आमची गाडी चालली इकडं. हा पहा ऊस बरं का, कसा ऊस आहे. आणि ही बाजरी, सर्व बाजरी फुलवऱ्यामध्ये आलेली आहे. पहा, छान बाजरी आलेली आहे. फुलावर आला आहे तिला. थोड्याच दिवसात त्याच्यामध्ये दाणे येतील. तर आता मी आलो पहा आमच्या जंगलाच्या कडेला. आणि आता इथं शेळ्यांच्या पिल्ल्यांचा पाला काढायचा आहे मला. परिसर कसा आहे पहा ना, हिरवागार मस्त, खूप छान हिरवगार आहे सगळीकडे चोहूबाजूला. पहा परिसर पहा. तर मी ना दर दिवस शेळ्याच्या पिल्ल्यांसाठी ना इकडं मला शेतामध्ये पिल्ल्यांना चारा काढण्यासाठी यावं लागते. आणि खूप इकडं अडचण वगैरे आहे बरं का, ऊस वगैरे आहे. आणि ऊस असल्यामुळं आमच्या इकडं ऊसामध्ये वाघ जास्त आहेत आणि वाघोबांची भीती वाटत आहे इकडं. तर आता ही माझी गाडी मी इथं लावत आहे आणि मग तिकडून पाला आणायचा आहे.
तर ही माझी गाडी बरं का, गाडी दाखवतो तुम्हाला एकदा. ही गाडी आहे, आपल्याला एका मित्राने भेट दिलेली आहे. भंगारवाल्याला तो दोनशे रुपयाला विकत होता, म्हणलं नको देऊ, मग मी घेतली त्याच्याकडून. तर हे पहा, कॅरेज खूप मोठा आहे, याच्यावर किती मोठा वजा टाकला ना, काय हेच नाही. पहा कसं बनवून घेतलेलं आहे, त्यानेच बनवलेलं होतं. तर ही गाडी मित्राने भेट दिली आणि तो मित्र आता सध्या हयात नाही, त्याची आठवण म्हणून मी जपून ठेवलेली आहे. तर हे पहा, ही आहे सुबाब. तर अशा सुबाबळींचा पाला काढायचा आहे. आणि आमच्या इकडे विहिरीला आहे ना पाणी वरतीच असते बरं का, भरपूर भरपूर पाणी असते वरतीच. पहा पहा इथं किती सुबाबळीचा पाला आहे. आणि सुगरणींचे घरटे पहा, किती छान छान घरटे बनवलेत त्यांनी, खूप मस्त छान घरटे बनवलेत पहा सुगरणींचे. आणि पिल्ल्यांना किती सुरक्षित राहा म्हणून त्यांनी बराबर इकडून विहिरीच्या बाजूने बनवले, कारण इकडून कशाने उडी मारून त्याच्यामध्ये जाऊ नये, कोणाला काढता येऊ नये म्हणून हे सुगरणीचं घरटं बनवलेलं आहे. तर आपण एक घरटं जरा थोडं जवळून घेऊन दाखवूया. हे पहा किती सुंदर घरटं आहे, कसा आकार दिलेला आहे त्याला, कसं बांधकाम केलेलं आहे त्यांनी. तर आता आपण इथंच पाला काढणार आहे. तर मित्रांनो, घरटे कसे आहे पहा सुगरणींचं, एकच नंबर घरटं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.